नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गुळूंचे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. गट क्रमांक एक ते दहाचे निकाल अ, आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. आत्ता आपण बघणार आहोत गट क्रमांक अकरा ते वीसचे निकाल. तर गट क्रमांक अकरामध्ये होलकरांची मित्रांनो गाडी गटपात झाली आहे. होलकरांची गाडी आणि नंदींची मित्रांनो नावं समजले नाहीत. त्याच्यानंतर गट क्रमांक बारामध्ये हरण्या सहाशे बावीस आणि मानघर वादल ही गाडी गटपात झाली आहे. टॉपची गाडी होती. त्याच्यानंतर तेराचा निकालसुद्धा मित्रांनो थोडा पेंडिंग होता. चौदामध्ये भारत केसरी बैजा गटपात झाला आहे. भारत केसरी बैजा मित्रांनो चौदामध्ये गटपात झाला आहे. पंधरामध्ये गजा फोर बाय फोर पायरासुद्धा टॉपचा होता, ही गाडी गटपात झाली आहे. सोळामध्ये अतुल ड्रायव्हर यांनी सोन्याची गाडी गटपास केली आहे. टॉपचं ड्रायव्हिंग केलं. अ, सोबत जो पायरा होता त्याचं नाव मित्रांनो समजलं नव्हतं. सतरामध्ये कारखेलकरांचा सुंदर आणि किवले हवेलीकरांचा सैतान ही गाडी गटपात झाली आहे. तसेच अठरामध्ये मृत्युंजय ग्रुप पाषाण यांची मित्रांनो गाडी गटपात झाली आहे. मृत्युंजय ग्रुप पाषाण. एकोणीसमध्ये मित्रांनो मल्हार मित्रांनो गटपात झाला आहे. उदय दाजी कदम सुट्टीमेकर उदय उदय दाजी कदम यांचा मल्हार, सोबत नंदी होत, त्याचं नाव समजलं नाही. आणि वीसमध्ये मित्रांनो मेजर सागर पाटोले सोमेश्वर करंजे यांची मित्रांनो गाडी गटपात झाली आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.